श्री संदीप भाऊ घोडगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra twenty four news परिवार व मित्र परिवार, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यातील साक्री फेटरी मार्गावरील वन क्षेत्रातील दुहेरी हत्याकांडातील तिसऱ्या आरोपीला जामीन. दारव्हा सत्र न्यायालयाने दिला जामीन. Digras शहरातील रेणुकादेवी भवानी माता मंदिराच्या मागील साक्री फेटरी रस्त्यावरील वन क्षेत्रामध्ये आकाश बल्लाळ व वर्षा गिरे यांचे सांगाडा शिल्लक असलेले प्रेत आढळल्याने खळबळ उडाली होती. मात्र Digras पोलिसांनी चोवीस तासाच्या आत पार पाच आरोपींना जेरबंद केले. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सर्व पाचही आरोपी कारागृहात होते. पाच पैकी आरोपी क्रमांक तीन तुकाराम धर्मराज बोडखे यांची जामीन होऊन त्यांची कारागृहातून जामिनीवर सुटका झाली. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी तुकाराम बोडखे यांच्या जामिनीकरिता युक्तिवाद केला. ॲडव्होकेट पंकज खडसे व ॲडव्होकेट चंदर पवार यांनी यावेळी सहकार्य केले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शाहरुख शेख. दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी साखरे फेटरी रोडवर दुहेरी हत्याकांड झाले होते. त्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना जेलबंद केले होते. त्या पाच आरोपीपैकी तुकाराम धम्मराज बोडके यांची मी दारव्हा सत्र न्यायालय येथे जामीन अर्ज दाखल केला होता. जामीन अर्ज दाखल केल्यानंतर सरकारी वकील सरकारी वकील दारव्हा यांनी सदर अर्जावर तीव्र आक्षेप नोंदविला. तीव्र आक्षेप नोंदविल्यानंतर माझा आर्ग्युमेंट तिथं झाला. माझा आर्ग्युमेंट झाल्यानंतर विद्यमान न्यायालयांनी सर्व चार्जशीटची चौकशी करून तसेच इन्व्हेस्टिगेशन झालेल्या सर्व प्रकरणाची तसेच स्टेटमेंट जे विटनेस यांनी स्टेटमेंट जे दिले होते त्या सर्व स्टेटमेंटची पाहणी करून आम्हाला दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जामीन मंजूर केला. जामीन मंजूर केल्यानंतर आज आरोपी क्रमांक तीन म्हणजे धम्मराज बोडके हा जामिनीवर सुटून बाहेर आलेला आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.